आपण बघत आहात Nashik TAK News. साहित्य, राजकारण, कला आणि क्रीडा तसेच उद्योग, मनोरंजन आणि आरोग्य. बी एल सर्व्हिस अँड रिकव्हरी कलेक्शनचे इंजिनियर स्नेहाताई लोंढे यांच्या हस्ते शानदार उद्घाटन. सातपूर त्र्यंबक रोडवर आज गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर लहानपणापासून सामाजिक चळवळीसह लोकांच्या अडीअडचणीत धावून जाण्यासाठी नाशिक जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे यांनी आखून दिलेल्या वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण या वृत्तीनुसार सामाजिक कार्यकर्ते नितीन डोके यांच्या B L service and recovery collection या कार्यालयाचे उद्घाटन रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाशजी लोंढे, दानशूर दीपक नानाजी लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषणभाई लोंढे, इंजिनियर स्नेहाताई लोंढे, युवा नेते विकीभाई लोंढे, वसीम खान, सिद्धांत काळे यांच्यासह नितीन डोके यांच्या परिवाराने कार्यालयाचे फीत कापून उद्घाटन केले. यावेळी कार्यालयाचे उद्घाटन होत असल्याने गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर हे उद्घाटन करण्यात आले. यावेळी लोंढे आणि डोके परिवाराच्या वतीने गणरायाची मूर्ती स्थापन करून गणेश आरती घेण्यात आली. उपस्थित मान्यवरांचा यावेळी यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी सातपूर शहरातील व नाशिक जिल्ह्यातील अनेक मान्यवरांनी नितीन डोके यांच्या कार्यालयास भेट भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच डोके यांनी सर्वांचे मनापासून आभार मानले. याप्रसंगी बी एल सर्व्हिस संचालक नितीन डोके, मलिक काळे, बाळा उजगरे, राहुल जाधव, दिनेश साळवे, पहिलवान गौतम पवार, प्रदीप गांगुर्डे, चेतन मोरे, अल्ताफ कोकणी, मयूर पवार, विशाल कांबळे, प्रतीक साळवे, धनंजय गोरे, हर्षल गोसावी, प्रथम पगारे, विक्रांत कोळी, शाहिद रुजवी, सोनू पिंजारी, अल्ताफ शेख, प्रेम जाधव, छाया डोके, पूजा ढोणे, कावेरी गांगुर्डे, काजल गरुड, शोभा सदावर्ते, वैशाली डोके आदी जण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी अ, गणपतीच्या सुमुहूर्तावर युग मोटर्स व बी एल सर्व्हिसेस या ऑफिसचं नुकतंच उद्घाटन भूषण भाईजी लोंढे तसेच आमच्या वहिनी स्नेहाताई भूषण भाईजी लोंढे यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि
आज नितीन भाऊ डोके यांनी आपल्या सातपूर परिसरामध्ये युग सर्व्हिसेस आणि बी एल सर्व्हिसेस अशा प्रकारचं ऑफिस आपल्या परिसरामध्ये ओपन करण्यात आलेलं आहे. तरी या ठिकाणी येऊन आपण सगळ्यांनी नागरिकांनी लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे आज गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर आज या ठिकाणी ओपनिंग होत आहे आणि या गणेश चतुर्थीच्या सुद्धा मी सगळ्या नागरिकांना शुभेच्छा देते. लोंढे परिवार हा नेहमीच या डोके परिवारासोबत नेहमी राहीन अशी मी ग्वाही देते.
मंगलदिनी आपल्या मंगलमूर्तीच्या आगमनासमयी माझे मित्र नितीनजी डोके यांनी युग मोटर्स व बी एल सर्व्हिसेस या नावाने व्यवसाय चालू केलेला असून मी सर्वप्रथम त्यांचे मनापासून अभिनंदन करतो व जनतेला आवाहन करतो की भाऊंच्या सर्व्हिसेसचा तुम्ही लाभ घ्यावा. आणि मी भाऊकडनं पण अपेक्षा ठेवेन की तुम्ही व्यवसायात पुढे प्रगती करावी, लोकांना धरून चालावं, लोकांचं अडले नडलेलं कामं पूर्ण करावे. आणि आज या मंगलदिनी मी मंगलमूर्तीच्या चरणी ही प्रार्थना करतो की तुम्ही प्रगती करावे, तुमचं व्यवसायात भरभराट व्हावी, आयुष्यात तुम्ही निरोगी, तुमचं परिवार निरोगी राहावं, सुदृढ राहावं आणि आनंदी राहावं, हीच अपेक्षा करतो. जय भीम, जय संविधान, गणपती बाप्पा.
Nashik तकसाठी रमेश खरात, सातपूर.